नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत या तीन चुका माणसाला उपहासाचा विषय बनवतात. चला तर मग पाहूया. कधी कधी माणूस स्वतःच स्वतःच्या आयुष्याचा विनोद बनतो आणि त्याला ते कळतही नाही. ही गोष्ट आहे रमेश नावाच्या एका सामान्य माणसाची. रमेश हुशार होता, मेहनती होता आणि थोड्याच वर्षात त्याच्याकडे पैसा, ओळख आणि मान सगळं आलं. लोक त्याचं उदाहरण द्यायचे. पण आज आज तेच लोक त्याचं नाव घेतल्यावर हसतात. कारण रमेशने तीन मोठ्या चुका केल्या. पहिली चूक, स्वतःच स्वतःची स्तुती. रमेश जिथे जाईल तिथे एकच वाक्य बोलायचा, हे मी केलंय, माझ्याशिवाय हे शक्य नव्हतं. सुरुवातीला लोक ऐकायचे, नंतर कंटाळायचे आणि हळूहळू हसायला लागले. कारण लोकांना मोठेपण सांगावं लागत नाही, ते दिसतं. रमेशला हे कधीच कळलं नाही की अहंकार माणसाला उंच करत नाही, तो लोकांपासून दूर करतो. दुसरी चूक, सगळं काही सगळ्यांना सांगणं. रमेश फार बोलका होता. घरातला पैशाचं प्लॅन, अडचणी काहीच लपवायचा नाही. तो समजायचा सगळे आपलेच आहेत. पण काही लोक ऐकत होते मदतीसाठी नाही तर वापरण्यासाठी. आज रमेशची कमजोरी लोकांच्या गप्पाचा विषय बनली होती. तेव्हाच रमेशने शिकायला हवं होतं की मौन हे कमकुवतपणाचं नाही, शहाणपणाचं लक्षण आहे. तिसरी चूक, पैशाचा आणि ओळखीचा गर्व. पैसा आला, ओळख वाढली आणि रमेश बदलला. तो जुन्या मित्रांना विसरला, लहान माणसांशी ताटमानेने बोलू लागला. त्याला वाटलं आता मला कोणाची गरज नाही. पण वेळ वेळ कधीच एकसारखी राहत नाही. एक दिवस तोच रमेश अडचणीत आला आणि त्या दिवशी त्याच्यासोबत कोणीच उभं राहिलं नाही. कारण समाज विसरत नाही तुम्ही यशात कसं वागलात. आज रमेशकडे पैसा आहे पण मान नाही, ओळख आहे पण इज्जत नाही. आणि म्हणून लक्षात ठेवा, या तीन चुका माणसाला हसण्याचा विषय बनवतात. समाजात त्याची ओळख आणि इज्जत दोन्हीही संपून टाकतात. अहंकार सोडा, मौन शिका आणि माणूस म्हणून माणसाशी वागा. तुम्हीही अशी चूक करत आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.